आज आपण करत आहोत कमी मसाल्यात आणि अगदी वेगळ्या पद्धतीने, ज्याची चव कायम जिभेवर रेंगाळत राहणार. हॅलो, Ashwini recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. 1 किलो मटण स्वच्छ करून त्यामध्ये मीठ टाकते. आता मीठ आपल्या गरजेनुसार घालायचं. त्यानंतर 3 चमचे धना पावडर, 1 चमचा हळद. आता हे सगळे मी एकत्र करून घेते. आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचे. मटण मॅरिनेट होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर इथे मी मिरची, लसूण आणि अद्रक घेतलेले आहे. आता ते आपण वाटणासाठी टाकत आहोत. मिरची आपल्या गरजेनुसार तिखट कमी जास्त करायचे. आता यामध्ये मी वाटून घेते. आता खरड्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते, जेणेकरून तो पटकन बारीक होईल. एवढा जाडसर वाटून घेतला की त्यामध्ये टाकतो आपण कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर मी तोडून टाकते, जेणेकरून ती पटकन वाटल्या जाईल. आपल्या आई आजीच्या भाषेत आपल्याला थोडंसं असं आबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकते तेल. तेल गरम झालं की यामध्ये टाकते शहाजिरे, तमालपत्र, मिरे, लवंग, दालचिनी, स्टारफूल आणि मोठी वेलची. आता हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये तडतडून घ्यायचे. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले. कांदा यामध्ये फक्त आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. तो मटणामध्ये छान मऊ शिजतो आणि जर आपण लालसर केला तर मटणाला थोडीशी अशी गोडसर चव येते, त्यामुळे आपल्याला लालसर करून नाही घ्यायचा. एवढा मऊ झाला की यामध्ये टाकते खरडा. आता यामध्ये टाकते 1 चमचा काळा तिखट, मॅरिनेट करून घेतलेलं मटण, थोडीशी मिक्सरला कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. बाजूला मी पाणी उकळायला ठेवलेले आहे. आता आपल्याला मटणाला पाणी सुटेपर्यंत हे परतत राहायचे. मटण मॅरिनेट करताना पण मी मीठ घातलं होतं आणि मसाल्यात पण मीठ घातलं, त्यामुळे आपल्याला यामध्ये मीठ नाही घालायचं. एवढं पाणी सुटलं की त्यामध्ये आपण गरम पाणी घालतोय.
आता यामध्ये आपल्याला खूप पाणी नाही घालायचं, मटण बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. झाकण लावून आपल्याला कुकरच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. पहिले मी चेक करते मटण शिजलं की नाही ते. 5 शिट्ट्यामध्ये आरामात मटण शिजतं. व्यवस्थित मटण शिजलेलं आहे. यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर. जर ह्यामध्ये आपल्याला सुक्कं करायचं असेल तर पाणी फक्त शिजण्यापुरतंच घालायचं. आता मी एका डिशमध्ये काढून दाखवते. बघूनच सुटलं की नाही तोंडाला पाणी. हे आहे आपलं खरडा मटन तयार. तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.